आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनसे'च्या सर्व पदांचा राजीनामा देताना वसंत मोरे यांनी व्यक्त केली खदखद. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसला आहे. मनसे नेते वसंत मोरे यांनी सकाळी मनसेवर नाराजी व्यक्त केली होती आणि आता थेट पक्षाचा राजीनामा दिल्याची फेसबुक पोस्ट त्यांनी शेअर केली आहे. काय म्हटले फेसबुक पोस्टमध्ये? प्रति माननीय श्री राजसाहेब ठाकरे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. पक्षाच्या स्थापनेपासून किंबहुना त्याही आधीपासून पक्षाचा सदस्य आणि इतर पदांवर काम करत असताना आपण दिलेल्या जबाबदाऱ्या आणि आदेश यांचे पालन करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करत आलो आहे. पक्ष संघटना वाढीसाठी गेली 18 वर्षे सातत्याने काम करत असताना पुणे शहरात आणि सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रात कार्यरत राहिलो. परंतु अलीकडच्या काळात पूर्ण शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेले पक्षांतर्गत गलिच्छ राजकारण व पक्षप्रती असलेल्या माझ्या निष्ठेवर उपस्थित होत असलेले प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. भविष्यात पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून यावेत यासाठी मी स्थानिक पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन मदत व उपक्रम देतो, त्यांना ताकद देतो. त्या सहकाऱ्यांची शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून कोंडी करण्याचे तंत्र अवलंबिले जात आहे. म्हणून मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वासह सर्व पदाचा राजीनामा देत आहे. कृपया आपण तो स्वीकारावा ही नम्र विनंती. धन्यवाद. आपला विश्वासू वसंत तात्या मोरे, कात्रज, पुणे.
नवनिर्माण सेना म्हणून 7 ते 8 कार्यक्रम घेतले. या कुठल्याही कार्यक्रमाला कुठलाही पदाधिकारी, काल कॅम्पामध्ये एक कार्यक्रम झाला, म्हणजे त्या कार्यक्रमाला एक पदाधिकारी आला, तो पदाधिकारी स्टेजवरती चढण्याच्या अगोदरच तो निघून गेला, तो थांबला सुद्धा नाही मला त्या ठिकाणी बघितल्यानंतर. म्हणजे मी नक्की कोण आहे पक्षामध्ये? मी काय दहशतवादी आहे का? मी मान्य राजसाहेबांचे फोटो लावलेत, पक्षाचे झेंडे लावलेत, पक्षाचा कार्यक्रम घेतो आणि पक्षाचे पदाधिकारी स्टेजवरती येण्या अगोदर 4 वेळा विचार करतात वसंत मोरेवर उभं राहू का नको. मग मला असं वाटतं की माझ्याबरोबर राहणारे कार्यकर्त्यांना जर अशा पद्धतीने त्रास होत असेल आणि ते पुण्यातले पदाधिकारी देत असतील तर मग अशा लोकांबरोबर का राहायचं, म्हणून मी ही भूमिका आत्ता घेतली.
तात्या, तुम्ही भावनिक झाला, सातत्याने भूमिका घेतली आहे. तुमची भूमिका तुम्ही राज ठाकरे पर्यंत देखील पोहोचवली. अनेकदा वेळोवेळी अशा प्रकारची तुम्ही नाराजी देखील व्यक्त केली. पण राज ठाकरेंना हे कळत नाही का की वसंत मोरेंवर अन्याय होतो?
नाही, सगळे मला अमित साहेब असतील, मी 10 ऑक्टोबरला अमित साहेबांपुढे सुद्धा हे सगळे विषय माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ज्यावेळेस माननीय अमित साहेब माझ्या संग 1 तास बसले होते, 1 तास बोलले होते, मी 10 ऑक्टोबरला सुद्धा या सगळ्या गोष्टी माननीय अमित साहेबांच्या पुढे मांडल्या होत्या आणि त्यावेळेस सुद्धा माननीय अमित साहेबांनी माझा 1 तास सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या होत्या. परंतु त्याच्यानंतरनं त्या विषयावरती कुठल्याही बाबतीमध्ये काही भूमिका झाल्या नाहीत. कोण कशा पद्धतीने काम करतंय, आणि कसं पद्धतीने पक्षाने लढलंच नाही पाहिजे, पक्षाने इथं निवडणूक लोकसभेची लढली नाही पाहिजे असं वातावरण लोकांनी तयार केलं. त्यामुळे मला वाटतं की जर अशा पद्धतीने तुम्ही जर निगेटिव्ह अप्रोच जर पाठवणार असाल तर जेणेकरून ते चुकीचं ठरेल आणि सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जो खाली तळागाळामध्ये आहे त्याच्यावरती अन्याय होईल.
तात्या, तात्या, भाजपकडून अनेक
पक्षातली लोक पक्ष संपवतायत का हे यावरून असं स्पष्ट दिसतंय.
तात्या, नावं सांगा ना तात्या, आता राजीनामा दिलेला आहे, आता नावं द्यायला हरकत काय?
पक्षाचं भवितव्य, तुमचं भवितव्य काय?
नावं सांगा.
नावं सांगा ना तात्या. नावं सांगा ना तात्या, आता हरकत काय?
मला
राजीनामा दिलेला आहे तुम्ही.
4-5 नावं सांगा तात्या. म्हणजे राज
मला नावं
कोणी अन्याय केलाच नाही पक्षात.
मी नावं कुणाची घेणार नाही. मला वाटतं की सामान्यातला सामान्य महाराष्ट्र सैनिकाला विचारलं ना पदाधिकाऱ्याला तर तो सांगू शकेल नावं की कोण येते.
मग तुम्ही सांगा, सामान्य पदाधिकारी, सामान्य शिवसैनिकाला विचारताय का तुम्ही नावं सांगा. ज्यांच्यामुळे राजीनामा देण्याची वेळ आली आहे, निष्ठा सोडली, तुम्ही नावं सांगायला हरकत काय?
तात्या, तुम्हाला असा
नावं सांगितली पाहिजे तात्या.
तात्या, नुकत्याच
नावं नावं ओ दमाना, त्याचा प्रश्न तर उद्या.
योग्य वेळी ह्या सगळ्या गोष्टी समोर येतील, सगळ्यांची नावं योग्य वेळी मी सांगेल.
तात्या नुकत्याच झालेल्या म्हणजे लेटेस्ट निवडणूक
तात्या, भाजपकडून अनेक आमदारांना म्हणजे पक्षात प्रवेश केला जातोय. मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री देखील त्याच्यात भाजपमध्ये प्रवेश होत आहेत. तुम्हाला देखील भाजपकडून असं काही दमदाटी ऑफर काय आहे का नाही?
नाही, दमदाटी करायला माझ्याकडे आहे काय? माझ्याकडे जे आहे ना ते स्वकष्टार्जित आहे.
इन्कमिंग खूप आहे भाजपमध्ये. तुम्हाला संधी
नाही, भाजपमध्ये इन्कमिंग असेल, मला वाटतं की मला तसा कुठला निरोप नाहीये आणि तसं काय वाटत असेल असं काय माझ्याकडे ईडी बीडी असं काय येऊ शकत नाही, कारण जे काय आहे ते सगळं स्वतःचं कष्टाचे.
थांब रे, बोलू दे.
बोलू तर देणार.
तात्या, तुम्ही भावनिक
तात्या, शेवटच्या निवडणुकीत मनसे शेवटच्या तात्या, शेवटच्या निवडणुकीत मनसेचे फक्त
तात्या, महाविकास आघाडीकडून निरोप आहे का काय?
भाजपकडून
2 नगरसेवक होते, एकही आमदार नव्हता.
भाजपकडून नाही तर महाविकास आघाडी.
आणि असं असताना तुम्हाला असा विश्वास कुठून वाटतो की लोकसभा आपल्याकडे आली पाहिजे, जिंकली पाहिजे?
तुम्ही
ते लढली
कशाच्या जोरावर तुम्ही म्हणू शकता की मनसे जिंकू शकते जागा?
आणि तुम्ही दुसरीकडे तुम्ही असं म्हणता तात्या, दुसरीकडे तुम्ही असं म्हणता की भाजपकडून निरोप नाही, पण अनेक पक्षांच्या ऑफर आहेत, म्हणजे महाविकास आघाडीतल्या पक्षांच्या ऑफर आहेत का?
आणि दुसरी गोष्ट की अजून जागा वाटप झालेलं नाहीये आणि मनसे लढणार की नाही हे पण
तात्या, तुम्हाला का विश्वास असा वाटतोय की मनसे पुणे लोकसभेची जागा जिंकेल असं तुम्हाला का वाटतं?
एक मिनिट हो, थांबा ना किरण शेठ, किरण, ओ किरण, भाजपकडून निरोप नाही आणि बाकी पक्षांकडून निरोप आहे, तर महाविकास आघाडीतल्या पक्षांकडून निरोप आहे असं तुम्ही म्हणताय का?
मी असं म्हटलेलं नाही. मी तुम्हाला सांगितलंय की खूप आता हे आत्ताची ऑफर नाही आहेत, ऑफर ह्या सुरुवातीपासून आहेत, त्या तुमच्या जग जाहीर मी केलेल्या आहेत अनेक वेळा तुमच्या समोर सगळ्या तुम्हाला लोकांना माहिती आहे की मला
कुठल्या कुठल्या? पुन्हा एकदा सांगा, कुठल्या कुठल्या? नाही ना, माहिती नाही, सांगा, पुन्हा सांगा.
मागच्या वेळेस ज्या वेळेस काही विषय झाले होते त्यावेळेस शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल,
बर बर, अजित पवार की शरद पवार?
त्यावेळेस एकच होते.
बर,
हा, आता आता
आत्ता वेगळे झाले, आता एका बी ते तुम्ही ठरवा.
दोन.
आता तुतारी तुतारी वाजवणार का?
तुतारी, तुम्ही शरद पवारांची भेटही घेतली.
तात्या, हडपसर मध्ये तुतारी घेणार का?
अरे मला खासदार व्हायचं राव.